नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अखेरच्या क्षणी समोर आला धक्कादायक सर्वे, महायुतीची झोप उडवणारा सर्वे समोर आला आहे. जाणून घेऊया पूर्ण बातमी. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकासाठी सगळे पक्ष मोठ्या मेहनतीने प्रचार करत असून प्रचाराच्या तोफा थांबल्या आहेत. सध्याच्या विधानसभा निवडणुकीचा अंदाज घेण्यासाठी लोकसभा निवडणुका समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला मोठा फटका बसला होता. त्यानंतर महायुतीने युद्ध पातळीवर मोठे निर्णय घेतले आणि लाडकी बहीण योजनासारख्या लागू केल्या. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला मात्र तेव्हा चांगलं यश मिळालेलं होतं. त्यानंतर आता बराच काळ उलटून असल्याने सध्या राज्यातली स्थिती देखील बदलली आहे असं म्हटलं जात आहे. सध्या राज्यात नेमकं कसं वातावरण आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. राज्यातील मतदार, राजकीय विश्लेषक, पत्रकार यांच्या मदतीनं करण्यात आलेल्या या सर्वेक्षणाच्या माध्यमातून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, ज्यामधून महायुतीसाठी काही चिंता वाढवणारा सर्वे आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाप्रमाणे हा निकाल देखील महाविकास आघाडीच्या बाजूने असण्याची शक्यता आहे. shivsena आणि राष्ट्रवादी या दोन प्रादेशिक पक्षामध्ये फूट पडल्यानंतर राज्यात होणारी ही पहिलीच निवडणूक असणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या पलीकडे जाऊन कोणत्या पक्षांना किती जागा मिळणार याच्या आकडेवारीवरून नेत्यांचं भविष्य ठरणार आहे. सध्या समोर आलेल्या अंदाजानुसार एकशे अठ्ठेचाळीस जागा लढवणाऱ्या भाजपला ऐंशी ते नव्वद जागा मिळण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तीस ते पस्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पंधरा ते वीस जागा मिळतील असं चित्र आहे. महाविकास आघाडीचा विचार केल्यास महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला बावन्न ते पासष्ट जागा मिळतील असा अंदाज आहे, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पंचावन्न पन्नास ते पंचावन्न जागा येतील अशी शक्यता आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला तीस ते पस्तीस जागापर्यंत यश मिळेल असे देखील चित्र आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. कुठलं सरकार महाराष्ट्रात सत्ता स्थापन करेल हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.